आज मी तुमच्यासोबत dry fruit ladoo ची Racipe share करणार आहे. हे लाडू आपण गूळ साखर काही न वापरता तयार केलेले आहे. हा लाडू कमीत कमी वेळात तयार होतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो आणि सोबतच हेल्दी सुद्धा आहे. हा लाडू तुम्ही एक सकाळी खाल्ला तर तुम्हाला दिवसभर थकवा किंवा कमजोरी जाणवणार नाही. सोबतच कमरदुखी, सांधेदुखी याच्यापासून सुद्धा तुम्हाला आराम मिळणार. तर हा लाडू एकदम पौष्टिक आहे. गूळ साखर आपण याच्यात काही वापरलेली नाही. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर या रेसिपीला लागणारं साहित्य बघून घेऊ. एक वाटी मनुका, एक वाटी अक्रोड बारीक करून, एक वाटी बदाम, एक वाटी काजू, एक वाटी सूर्यफूल बी, एक वाटी भोपळा बी, एक वाटी पांढरी तीळ, एक वाटी किसलेलं खोबरं, एक वाटी अलसी, एक वाटी मनुका, दोन चम्मच खसखस आणि दोन चम्मच चिया सीड घेतलेला आहे आणि अर्धा किलो खजूर याच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे. चला तर आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे कढाई गरम झालेली आहे. हे आपल्याला तूप न घालता भाजून घ्यायचं आहे. एकदम काळपट वगैरे न भाजता हलकं गरम झाल्यानंतर हे काढून घेऊया. आता तीळ पण सेम पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तीळ पटकन भाजला जातो आणि तीळ छान तडतडायला लागलं की आपण हे पण अलसी ज्या बाउलमध्ये काढून घेतलं ना सेम त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि दोन्ही पण गार करून घ्यायचा आहे. आणि खोबरासुद्धा तूप वगैरे काही न घालता भाजून घ्यायचा आहे. खोबरा भाजताना आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, कारण खोबरा लवकर प करपू शकतो आणि खोबरा हा चांगला भाजणं खूप गरजेचं असतं, कारण खोबऱ्याचा वास लगेच येतो, त्यामुळे आपले लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते. इथे मी घरी खिसलेला खोबरा वापरलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी जो बाजारात डेसिकेटेड कोकोनट मिळतो तो सुद्धा वापरू शकता. आपला खोबरा छान तांबूस रंगावर भाजून झालेला आहे, हे काढून घेऊ. आणि आता कढईत एक चम्मच इतकं तूप घालून कापलेले का बदाम आणि काजू सोबतच कापून घेतलेले अक्रोडसुद्धा आपण एकत्र भाजून घेणार आहोत. हा सुकामेवा आपल्याला खरपूस किंवा तांबूस न भाजून घेता नुसतंच तुपात परतून घ्यायचा आहे. आता थोडंसं भाजून झाल्यानंतर आपण याच्यात खसखस, चिया सीड आणि मनुकेसुद्धा परतून घेऊ आणि लगेच काढून घेऊया. परत एकदा कढईत एक चम्मच इतकं तूप घालून सूर्यफूल बी आणि भोपळ्याच्या बिया तुपात दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर हे सुद्धा आपण काढून घ्यायचं आहे. आपले भाजून घेतलेले साहित्य छान गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात काढून आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक न वाटता जाडसर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता सेम या पद्धतीचा. हे खजूर मी मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे आणि आपण घेतलेले मनुके थोडे याच्यात घालून थोडेसे बाजूला ठेवायचे आहे. बघू शकता तुम्ही छान फाईन खजूर तयार झालेला आहे. आता कढईत दोन चम्मच इतकं तूप घालून हे बारीक केलेलं खजूर याच्यात परतून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आणि सारखं चम्मचच्या मदतीने हे मिक्स करत राहायचं आहे. बघू शकता आपला खजूर तयार झालेला आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता ठेवलेले मनुके पण घालून हे सगळं आपल्याला गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे. खूप गरम असल्यामुळे हे चम्मचच्या मदतीने मिक्स करून घेऊया, कारण हात घातल्याने आपला हात भाजू शकतो. हलकंसं कोमट घाल झाल्यानंतर आपण हे सगळं हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊया. इथे मी अख्खी इलायची वापरलेली आहे, तुम्ही इलायचीचा पावडर वापरू शकता. मला इलायची अख्खी घातलेली आवडते. आणि त्याच्यानंतर थोडंसं जायफळ पण खिसून घालूया. जायफळ घातल्याने टेस्ट छान लागते. अशा पद्धतीने थोडंसं खिसून घालायचं आहे. आता हलकंसं कोमट झाल्यानंतर आपण हे सगळं हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊया. आपले सर्व साहित्य एकजीव करून झालेले आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आपला लाडू तयार होत आहे आणि एकदम गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. हा बघा आपला पहिला लाडू तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान लाडू तयार झालेला आहे. आता सेम पद्धतीने सगळे लाडू तयार करून घेऊया. हे बघा आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले आहे. हे लाडू तुम्ही फ्रीजशिवाय महिनाभर एका डब्यात भरून खाऊ शकता. बिना फ्रीजचे सुद्धा हे लाडू एक दीड महिने न वास येता न बुरशी लागता टिकतात. हे लाडू तुम्ही जर हलवाईच्या दुकानात घ्यायला गेले तर तुम्हाला आठशे नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळतात. तर तुम्ही एकदम स्वस्तात मस्त घरी पौष्टिक लाडू बनवून तयार करा. आणि आजची ही साधी आणि सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजची ही साधी सोपी सोबतच हेल्दी रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.